अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांची नित्यसेवा म्हणजे काय? स्वामी महाराजांची नित्यसेवा कशी करायची? स्वामी महाराजांचे माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना बरेच अनुभव आलेले असतील. स्वामी महाराजांची जेव्हा आपण सेवा करत असतो किंवा सेवा मार्गेत येत असतो तेव्हा छोटे मोठे अनुभव हे माझ्या प्रत्येक स्वामी भक्तांना आलेलेच असतील. तर सगळ्यांनी कमेंट्समध्ये आपले आपले अनुभव नक्की शेअर करा. तर महाराजांची स्वामी चरित्र सारामृत ह्या ग्रंथाचं तुम्ही तुमच्या घरामध्ये नित्यसेवा जर केली तर तुम्हाला खूप सारे अनुभव आणि तुमची कोणतीही अडलेली कामं ही पूर्ण होत असतात. महाराजांचं तुम्हाला 1 ते 21 अध्याय तुम्हाला 7 दिवसात पूर्ण करायचे असतात. आज जर तुम्ही 1, 2, 3 जर पठण केलं तर दुसऱ्या दिवशी आपल्याला 4, 5, 6 असं करून आपल्याला 1 ते 21 अध्याय पूर्ण करायचे असतात. 1 ते 21 अध्याय 7 दिवसात पूर्ण होतात. आणि स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ जर तुम्ही नेहमी नित्यसेवेमध्ये पठण करत गेले तुम्हाला नक्कीच त्याची प्रचिती आणि महाराज नक्कीच अनुभव तुम्हाला देतील, तितकी शाश्वती मी तुम्हाला आवर्जून देते. महाराजांची रोज सेवा करणं किंवा महाराजांची नित्यसेवा करणं, तुम्ही कोणतीही महाराजांची सेवा करत असणार, गुरुचरित्राचं पठण करत असणार, श्रीपाद श्रीवल्लभ यांचं पठण करत असणार, त्याहून जास्त आपल्याला महाराजांची नित्यसेवा तितकीच महत्त्वाची आहे. महाराजांची न चुकता आपल्याला रोज स्वामी चरित्र सारामृत ह्या ग्रंथाचं तुम्हाला क्रमशः 3 अध्याय नेहमी पठण करायचं असतं. शक्य असेल तर तुम्ही 11 माळ जप करू शकतात. 11 माळ जप केल्याने आणि महाराजांची नित्यसेवा केल्याने बरेच अनुभव आणि बरेच प्रश्न आपले सुटत असतात. महाराजांची सेवा करणं, संकल्पयुक्त सेवा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण गुरुचरित्राचं पारायण करत असतो किंवा श्रीपाद श्रीवल्लभांचं पारायण करत असतो तर महाराजांची आपल्याला नेहमी अनुभव येत असतात आणि महाराज नेहमी प्रचिती देत असतात. महाराजांची सेवा करणं खूप सोपं आहे. तुम्ही फक्त अंतःकरणाने आणि आपल्या मनाने जितका असेल तितक्या इच्छेने आपण आपली महाराजांची सेवा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही महाराजांचा रोज एक अध्यायी पठण करू शकतात, 11 माळ जप करू शकतात. 11 माळ जप करणं शक्य नसेल तुम्ही रोज एक माळही जप करू शकतात. नेहमी आपल्याला ह्या सेवा केल्याने महाराज नेहमी आपल्यासाठी अनुभव देतील, प्रचिती मिळेल आणि तुम्ही महाराजांची सेवा करून बघा, महाराजांचे अनुभव घेऊन बघा. महाराज पदोपदी आपल्याकडे आहेत किंवा पदोपदी आपल्या सानिध्यात आहेत ही जाणीव आपल्याला नेहमी होत असते.
काही ना काही दुःख असतील, अडचणी असतील, काही प्रॉब्लेम असतील, एकदा महाराजांच्या सेवेत येऊन बघा, महाराजांची सेवा करून बघा, तुमचं आयुष्य नक्कीच बदलून जाईल. स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ इतका प्रभावी ग्रंथ आहे की त्याच्याने बऱ्याच जणांचं आयुष्य हे बदलून गेलेलं आहे आणि आयुष्यांमध्ये बरेच प्रश्न सुटलेले आहेत. म्हणून तुम्हाला नक्की सांगू इच्छिते की तुम्ही महाराजांचं स्वामी चरित्र सारामृत ह्या ग्रंथाचं नक्की नक्की नित्यसेवा करा, महाराजांची सेवा करा. जितकं आपण महाराजांची सेवा करू किंवा महाराजांच्या मार्गात येऊ, आपलं आयुष्य हे खरंच सोन्यासारखं होऊन जाईल आणि सोन्याहून खूप छान होईल, हे तर नक्कीच आहे. तुम्हाला अनुभव घ्यायचे असतील तर महाराजांच्या नित्यसेवेत तुम्ही नक्कीच स्वामी चरित्र सारामृत ह्या ग्रंथाचं पठण करून बघा, तुमचं आयुष्य नक्कीच बदलून जाईल. असे बरेच जण आहेत की त्यांचं स्वामी चरित्र सारामृत ह्या ग्रंथाने आयुष्य बदलून गेलेलं आहे आणि महाराजांची सेवा करून त्यांचं आयुष्य खूप सुंदर झालेलं आहे. महाराज कधीही आपल्याला, महाराजांकडे आपण एवढं जर मागितलं, महाराज आपल्याला खूप जास्त देत असतात आणि आपल्याला जे पाहिजे असतं ते महाराज देत असतात. महाराज कधीही रिकामी हाती आपल्याला पाठवत नसतात, नेहमी आपली ओंजळ भरून पाठवत असतात. फक्त श्री स्वामी समर्थ तुम्ही जेव्हा कमेंट्सही करतात ना, तरीही त्याची परतफेड महाराज नक्कीच देत असतात. आणि महाराजांची सेवा हे भाग्यात असलं पाहिजे, ज्यांच्या भाग्यात असतं त्यांची महाराजांची सेवा नक्कीच घडत असते. आणि महाराजांची सेवा करायला कोणताही दिवस आणि कोणताही वेळ आणि कोणतीही कधीही तुम्ही महाराजांची सेवा करू शकतात. असं काही नाही की तुम्ही ह्या दिवसापासून महाराजांची सेवा करू शकतात, त्याच दिवसात तुम्ही महाराजांची सेवा करू शकतात, असं अजिबात नाही. तुम्ही महाराजांची सेवा कुठूनही कधीही कोणत्याही दिवसापासून सुरुवात करू शकतात. अखंड नामस्मरणाला तर काहीही बंधन नाही आहे. तुम्ही अखंड नामस्मरण सुतक असो, आपल्याला प्रॉब्लेम आलेला असेल किंवा काहीही असेल, उठता बसता कुठेही कोणत्याही वेळेस आपण महाराजांचं नामस्मरण आपण करू शकतो. नामस्मरणात, महाराजांच्या नामस्मरणात इतकी ताकद आहे की महाराज आपलं आयुष्य बदलून टाकतील, इतकी ताकद नामस्मरणात आहे. तुम्ही नक्की नामस्मरण करा. आणि तुम्हाला सांगते, आपल्याला नवस न मागता पावणारा देव म्हणजे फक्त महाराज आहे. तिथं काही मागण्याची गरज येत नाही. तुम्ही फक्त महाराज आपल्या सेवेचे भुकेले आहेत. तुम्ही तर सेवा जितकी केली तितकं महाराज तुम्हाला त्याची परतफेड करत असतात, बरेच अनुभव देत असतात. आणि महाराजांची सेवा ही किती सोपी आहे. स्वामी चरित्र सारामृत ह्या ग्रंथाला असं काही नाही की तुम्ही ह्याच टायमात वाचायला पाहिजे, त्याच टायमाला. तुम्हाला दिवसभरातनं तुम्ही 5 मिनटं तुम्ही तुमच्या फक्त आयुष्यातले काढू शकत नाही किंवा दिवसभरातनं 24 तासामधनं तुम्ही फक्त 5 मिनटंही महाराजांसाठी दिले ना, तरीही महाराज आपल्याला ती परतफेड करत असतात. फक्त 5 मिनटं, 3 अध्याय वाचण्यासाठी फक्त 5 मिनटं लागतात आणि तुम्ही वाचून बघा, किंवा महाराजांची सेवा करून बघा, खूप खूप तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सगळे प्रश्न सुटतील. स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ इतका प्रभावी ग्रंथ आहे की ज्याच्याही आयुष्यात असेल त्याचं आयुष्य खूप सोन्यासारखं झालेलं आहे. म्हणून तुम्हाला सांगते की तुम्ही नक्कीच स्वामी महाराजांचं स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आवर्जून पठण करा, आवर्जून आपल्या घरात आणा, महाराजांची मूर्ती ठेवा, अखंड नामस्मरण करा, संकल्पयुक्त सेवाही करू शकतात. आपल्या आयुष्यात गुरुचरित्राचं पारायण हे तुम्ही करू शकतात. गुरुचरित्र आपल्या घरामध्ये वर्षातून एकदा तरी वाचलं गेलं पाहिजे आणि महाराजांची सेवा ही रोज केली पाहिजे. आणि महाराजांची सेवा करून बघा, तुम्हाला नक्की मेवा मिळेल, कधीही वाया जाणार नाही आणि काहीही त्रास होणार नाही. आपल्याला जेव्हा आपण महाराजांची सेवा करतो ना, तर महाराज आपल्याला केसालाही धक्का लागू देत नाहीत. म्हणून तुम्ही महाराजांची सेवा करा, महाराजांच्या मार्गात या. स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ नक्की पठण करून बघा, स्वामी महाराजांची नित्यसेवा करून बघा, महाराजांचं अखंड नामस्मरण करून बघा, तुमचं आयुष्य नक्कीच सोन्यासारखं होईल आणि नक्कीच बदलून जाईल. महाराजांकडे गुरुवारीच तुम्ही सेवा चालू करू शकतात का? फक्त गुरुवारीच सेवा करू शकतो का? असं काही नाही. तुम्ही कोणत्याही दिवसापासून, जर तुम्ही आजपासूनही सुरुवात केली तरी पण तुम्ही ती सेवा कंटिन्यू करू शकतात. तुम्ही संध्याकाळ असेल, संध्याकाळपासून पण चालू केली तरी महाराज असं म्हणणार नाहीत की तू माझा हाच टायमात तुम्ही माझी सेवा करा की त्याच टायमात माझी सेवा करा. तुम्ही कोणत्याही वेळेत महाराजांची सेवा करू शकतात. महाराजांची सेवेला काही बंधन नाही किंवा तुम्ही ह्याच टायमात त्याच टायमात अजिबात तसं नाही. तुम्ही नित्यसेवाचं स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ कधीही कोणत्याही वेळेस कधीही कुठेही वाचू शकतात, करू शकतात. सेवा फक्त चालू करायला महत्त्व आहे. तुम्ही आवर्जून सेवा चालू करा आणि एकदा तरी महाराजांचा अनुभव घेऊन बघा. महाराज भरपूर देतात आणि महाराज सगळ्यांचं आयुष्य खूप सुंदर करून जातात. महाराजांनी खूप छान आयुष्य दिलेले आहे. अध्यात्मकात टाका, महाराजांच्या चरणांशी वाहून द्या आणि भरपूर महाराजांची सेवा करा. एवढंच सांगते. आजचा व्हिडिओ किंवा आजची माहिती, आज स्वामी चरित्र सारामृत ह्या ग्रंथाची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट्स करा. आणि माझ्या चॅनलला जर नवीन असणार तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.